अशा ठिकाणी रेड केल्या जाते आणि तेव्हा ट्रॅफिकिंगमध्ये 12-13 वर्षाची मुलगी तिथं ब्रॉथल्समध्ये किंवा त्या कुंठखानामध्ये सापडते. तर ही आपल्या समाजासाठी खूप शर्मेची बाब आहे. अपराधाबाबतीत म्हटलं तर जे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, जुनाईल जस्टिस ॲक्ट हा दोन प्रमाणे काम करतो. मला वैयक्तिक जीवनामध्ये याचा खूप त्रासही होतो आणि मला प्रेरणा पण मिळतात. तर 1098 हा जो चाइल्ड हेल्पलाईन आहे हा खूप इझी आहे आणि हा 24 तास आहे आणि यामध्ये समाजामध्ये अवेअरनेस, प्रिव्हेन्शन करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. मुलांची सुरक्षा मोठ्यांची जिम्मेदारी हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे मुलांची सुरक्षा ही मोठ्यांची जिम्मेदारीच आहे, जबाबदारी आहे, त्यांनी ते सांभाळायलाच पाहिजे.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. या उपक्रमामध्ये आज सहभागी होण्याकरिता जिल्हा बाल संरक्षण अधिकारी आपल्यासमोर उपस्थित आहे. तर मी माननीय पठाण सर यांचं या कार्यक्रमामध्ये स्वागत करतोय. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, सर्वप्रथम मला आपल्याकडून असं जाणायचं आहे की जेव्हा बघतो आपण की नागरिकांकरिता विविध डिपार्टमेंट हे मुलांसाठी, महिलांसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी काम करत असतात, त्याच्यामधली जी महत्त्वाची भूमिका आहे हे जिल्हा बाल संरक्षण कक्ष हे खूप मोठ्या प्रमाणात करत असते. तर आपल्या डिपार्टमेंटच्या कशा प्रकारे जबाबदाऱ्या आहे आणि कशा प्रकारे आपण भूमिका राबवत असता?
मुळात बाल संरक्षण कक्ष हा महत्त्वाचा केंद्रबिंदू बालकांसाठी संरक्षणासाठी फार महत्त्वाचा आहे. जिल्हा बाल संरक्षण कक्ष भारतातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा स्थापित आहे. बाल संरक्षण कक्षाचं मुळात कार्य जे आहे ते मुलांचे जे अधिकार आहेत त्या अधिकारांचं रक्षण करणं. जे बालकाच्या संदर्भात जितके काही कायदे झाले असेल, जुनाईल जस्टिस ॲक्ट असेल, पॉक्सो ॲक्ट असेल, चाइल्ड लेबर ॲक्ट असेल, चाइल्ड मॅरेज ॲक्ट असेल, या सगळ्या कायद्या, इतरही काही कायदे असेल, त्या कायद्याच्या सगळ्या अंमलबजावण्या करण्याचं काम बाल संरक्षण कक्षाचं आहे. आणि या कक्षाचे प्रमुख म्हणून आमचे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी विपिन इटनकर सर आहेत आणि सेक्रेटरी म्हणून जिल्हा महिला बालविकास अधिकारी भारती मानकर मॅडम आहेत. त्यानंतर त्यांच्या अंतर्गत सगळे जिल्हा बाल संरक्षण कक्ष हे काम करत असतं.
सर, मला हे विचारायचं आहे की जेव्हा आपण बालक म्हणतो आणि किशोरवयीन स्पेशली मुलं जे आहे, तर आपण जेव्हा बघता आता तुम्ही एवढ्या वर्षापासून या विभागाशी जोडून आहात, तर सामान्यतः कशा प्रकारचे म्हणजे अपराध आपल्याला या वयातील मुलांमध्ये दिसून येत आहेत?
मुळात बालकांच्या बाबतीत म्हटलं गेल्यास तर अपराधाबाबतीत म्हटलं तर जे विधी संघर्षग्रस्त बालक आहेत, जुनाईल जस्टिस ॲक्ट हा दोन प्रमाणे काम करतो. एक नीट केअर अँड प्रोटेक्शनचे जे बालकं आहेत, म्हणजे नीट केअर अँड प्रोटेक्शनची बालकं म्हणजे जी सिंगल पालक आहेत, ऑर्फन आहेत, भटकलेली मुलं आहेत, हरवलेली मुलं आहेत, दिव्यांग बालकं आहेत, काही स्पेशल डिसीज असलेली मुलं असतील किंवा रस्त्यावर भटकणारी मुलं असतील, भीक मागणारी मुलं असतील, किंवा घटस्फोटित झालेली मुलं असतील, या सगळे मुलं काळजी आणि संरक्षणाची गरज असलेली आहेत आणि ही मुलं काळजी आणि सुरक्षेच्या कक्षेत मोडतात. आणि दुसरं एक आपण बघितलं, हे जो कायदा काम करतो तो विधी संघर्षग्रस्त मुलांसाठी, म्हणजे अनावधानाने ज्या 18 वर्षापेक्षा कमी असलेल्या मुलांच्या हातून अपराध झाला असेल अशा मुलांसाठी विविध. तर मॅक्झिमम असं बघितलं आपण की या ट्रेंडमध्ये म्हणजे सध्या ह्या 2-4 वर्षाच्या काळामध्ये हा अपराध जास्त प्रमाणात म्हणजे जिल्ह्यामध्ये अशा मुलांचा उपयोग करून, म्हणजे जे अल्पवयीन बालकं आहेत ज्यांची वय 16 ते 18 वयोगटात असेल किंवा 15 ते 18 वयोगट, या मुलांचा सहकार्य घेऊन विविध ज्या काही लोकं असतील किंवा जे क्रिमिनल लोकं असतील त्यांचा उपयोग करून क्राईम करून घेतात. तर हा महत्त्वाचा ट्रेंड आपल्याला लक्षात येतो. तर ही विधी संघर्षग्रस्त मुलांचं जे काही रिहॅबिलिटेशन प्रोसेस आहेत किंवा जुनाईल जस्टिस बोर्डकडे जेव्हा त्यांना पोलीस हजर करतात आणि मग त्यांना ते निरीक्षणगृहामध्ये दाखल केलं जातं. दाखल केल्यापासून त्यांचं काउन्सिलिंग आणि रिहॅबिलिटेशन हा फार महत्त्वाचा पार्ट्स आहेत. तर त्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो पोलिसांच्या सहकार्यानं त्या मुलांचं कसं रिहॅबिलिटेशन होईल, ते मुलं पुन्हा रिपीटर ते क्राईम करू नये किंवा ते पुन्हा त्या गुन्ह्यामध्ये अडकू नये यासाठी आमच्याकडून प्रयत्न केले जातात.
जेव्हा सर आपण नक्कीच या समित्या ज्या ग्रामीण स्तरावर काम करतात आणि शहरी स्तरावर करतात, तर या आपापल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतात. पण मला असं म्हणायचं आहे की जेव्हा आपण अपराधबद्दल बोलतो तेव्हा स्पेशली लहान मुलांचे जे अपराध होतात त्याच्यामध्ये महत्त्वाची जे अपराध आहे हे मानव तस्करी आहे. तुम्ही बघत असाल की बऱ्याच आजकाल मुलांची बाल तस्करी होत असतात. तर ही जी तस्करी आहे, जेव्हा आपण क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा जेव्हा आकडा बघतो तर तेव्हा असं वाटतं की आपल्याला की आपल्या शहरसुद्धा ह्या अपराधापासून दूर राहायला पाहिजे. तर हे अपराध कमी करण्यासाठी स्पेशली मानव तस्करी यासाठी आपल्याला म्हणजे कशा प्रकारचं काम करावं लागेल किंवा डिपार्टमेंट कशा प्रकारे त्याचा आराखडा तयार करत आहे हे अपराध कमी करण्याकरिता?
आता हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की ट्रॅफिकिंग हा सगळ्यात मोठा इश्यू आहे. आता तुम्ही बघितलं असेल की नागपूरमध्ये सेक्स ट्रॅफिकिंगसाठी म्हणजे अल्पवयीन मुलींना सेक्ससाठी आणून विक्री करून मग त्यांच्यासाठी त्यांच्यावर अत्याचार करून त्यांना सेक्ससाठी प्रलोभन दिलं जातं.
Yes.
आणि आपण बघितलं असेल की अनेक वेळा सामाजिक सुरक्षा विभाग, पोलीस विभागाच्या माध्यमातून जेव्हा रेट होतो किंवा रेस्क्यूचा प्लॅन केला जातो, तुम्हाला मायनर मुली सापडतात. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे आणि आपल्या समाजासाठी ही शर्मेची बाब आहे की जेव्हा अशा ठिकाणी रेड केल्या जाते आणि तेव्हा ट्रॅफिकिंगमध्ये 12-13 वर्षाची मुलगी तिथं ब्रॉथल्समध्ये किंवा त्या कुंठखानामध्ये सापडते, तर ही आपल्या समाजासाठी खूप शर्मेची बाब आहे. आणि या सगळ्यासाठी ही जी ट्रॅफिकिंगची जी चेन आहे, म्हणजे हा ऑर्गनाइज क्राईम आहे, हा असा ठरून केलेला तर आहेच, पण याच्यामध्ये अनेक संकील आहेत, म्हणजे कडी जुळलेली आहे. तर या कडी तोडण्यासाठी सामाजिक सुरक्षा विभाग, पोलीस विभाग, महिला बालविकास विभाग, बाल संरक्षण कक्ष, चाइल्ड लाईन असेल आणि सामाजिक संस्थाच्या माध्यमातून यामध्ये सगळा डाटा जो आहे महत्त्वाचा, जो मिसिंग आकडा आहे, प्रत्येक पोलीस स्टेशनला जो मिसिंग दाखल होतो, 363मध्ये जो मिसिंग दाखल होतो किंवा सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्स आहेत की 18 वर्षापेक्षा कमी मुलगा हरवला असेल तर त्याला अननोन व्यक्तींनी पळून नेलं आणि IPC 363नुसार गुन्हा दाखल व्हावा. तर हा सगळा डाटा संकलन करून याच्यामध्ये आपल्याला ग्रासरूटवर म्हणजे खालच्या पातळीवरून तर वरच्या पातळीपर्यंत कसं काम करता येईल, तर याच्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की आमच्याकडे खूप चांगली यंत्रणा आहेत. आता ती यंत्रणा आमच्याला शासनाला जोडलेली आहे. तर 1098 हा जो चाइल्ड हेल्पलाईन आहे हा खूप इझी आहे आणि हा 24 तास आहे आणि यामध्ये समाजामध्ये अवेअरनेस, प्रिव्हेन्शन करणं हा फार महत्त्वाचा भाग आहे. 1098 हा चाइल्ड मी समाजाला किंवा मी लोकांना पण किंवा बालकांना पण हे सांगू इच्छितो की आपण 1098 हा चाइल्ड हेल्पलाईन नंबर कॉल करा आणि 24 तास तुमच्याकडे हा कॉल जाईल आणि हा टोल फ्री नंबर आहे, म्हणजे याला कोणताच पैसा लागणार नाही. आणि तुम्ही कॉल केला म्हणजे बालकाला कोणती अडचण असेल किंवा कोणत्याही मोठ्या व्यक्तीला असं माहीत पडलं की मुलगा मिसिंग झालेला असेल, अडचणी सापडलेला असेल किंवा मुलांकडून भीक मागितल्या गेलेल्या आहेत किंवा इतरही अत्याचार होत असेल मुलांकडे, तर 109 या टोल फ्री नंबरवर कॉल करावा. अर्ध्या तासामध्ये म्हणजे आम्हाला पोहोचण्यात जितका वेळ लागेल तितक्या वेळापर्यंत आमची यंत्रणा तिथं पोहोचेल आणि बालकाला किंवा इतरही व्यक्तीला आम्ही तिथे मदत करू. तर ही यंत्रणा आणि सगळे मिळून काम केलं आणि या चाइल्ड टोल फ्री नंबर ज्यावेळी केसेस रजिस्टर्ड झाल्या त्यानुसार आम्ही ते केसेस निकाली काढून पोलिसांच्या सहकार्यानं कारवाई करून तर हा ट्रॅफिकिंगचा मार्ग मोकळा करून आपण कारवाई करून योग्य ती साखळी आपण तोडू शकतो.
सर, मला यापुढे विचारायचं आहे की आपण आता किती वर्षापासून इथे या विभागाशी जुडले आहे आणि कशाप्रकारे आपण इथे जुडल्या गेले?
ॲक्च्युली मी सुरुवातीला नेहरू युवा केंद्रामध्ये एक NSV म्हणून होतं. नेहरू युवा केंद्र हा शासनाचा एक केंद्र शासनाचा खूप मोठा आहे उपक्रम आहेत, युवा मुलांसाठी काम करतो. त्याच्यात मी 4 वर्ष NSV म्हणून काम केलं. त्यानंतर मग मी महिला बचत गटामध्ये काम केलं आणि नंतर मग बाल संरक्षण कक्षामध्ये गेल्या 12 वर्षापासून मी जिल्हा बाल संरक्षण अधिकारी या पदावर कार्यरत आहेत. आणि मला काम करताना खूप समाधान वाटतं की मी चांगल्या कामासाठी काम करतो, म्हणजे बालकांसाठी काम करणं म्हणजे मला असं वाटतं. आणि प्रत्येक केसेस जेव्हा येतात किंवा काही घटना झाली तर मला असं वाटतं की माझ्या घरी पण स्वतः मुलं आहेत आणि मला जसं एखादी केस आली, समजा एखादी पॉक्सोची केस आहे, एका मुलीवर अत्याचार झाला किंवा एखादी मुलगी मिसिंग झाली किंवा एखादे पालक आमच्याकडे येतात आणि म्हणतात की सर 6 महिने झालेत, 1 वर्ष झालेत, आमचा मुलगा मिसिंग आहे, अजून सापडत नाही आहे. आणि त्यांच्या डोळ्यामध्ये जे अश्रू येतात ते आम्हाला असं वाटतं की माझा एक मुलगा आहे, असं कदाचित असं झालं असेल की उद्या चालून मला फोन येईल की माझा मुलगा दिसत नाही आहे. तर ही जी भावना आहे, ही भावना असं वाटते की दुसऱ्या मुलांना, दुसऱ्या आईवडिलांना त्रास होत आहे, तर हा त्रास आपण स्वतः उपभोगून बघा. तर आपण स्वतःसाठी तर जगतोच आहेत, पण दुसऱ्यांसाठी जगणं हे फार महत्त्वाचं आहे. तर बालकांसाठी काम करताना मला फार आवड आहे आणि मला या क्षेत्रामध्ये काम करताना खूप मी हिरिरीने काम करतो या क्षेत्रामध्ये.
नक्कीच सर, इतक्या म्हणजे तुम्ही वर्षापासून या विभागाशी जुडले आहे. आपल्याला माहीत आहे तुम्ही अनेक केसेससोबत डील केली आहे, प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या. आपल्याला अनेक वर्षाचा अनुभव असल्यामुळे मला अशी एखादी म्हणजे आपला अनुभव सांगा की ज्यामध्ये तुम्हाला असं वाटते की ती पुष्कळ वर्षापासून आपल्या मनामध्ये ही गोष्ट की आपण ह्या गोष्टीमध्ये आपण सार्थक झालो आणि आपले अनुभव एखादी स्टोरी सांगून सांगू इच्छितो.
स्टोऱ्या भरपूर आहेत, अनेक काम केलेले आहेत, अनेक मुलांना रेस्क्यू केलेलं आहेत. पण एक मला आठवते की एक केस होती, एक तक्रार आलेली होती. ॲक्च्युली ती 1098वरती रजिस्टर्ड झालेली होती आणि रजिस्टर्ड झाल्यानंतर मग चाइल्डलाईनच्या टीमनी मला संपर्क केला की सर असं असं एका ठिकाणी एका बालकाला डांबून ठेवलेलं आहे आणि त्या मुलांकडून काम केल्या जात आहेत. तर मग आम्ही स्वतः एक प्लॅन केला आणि पोलिसांसोबत जाऊन आम्ही रेस्क्यू करण्याचा प्लॅन केला. आणि तो 12 वर्षाचा, साधारण 11-12 वर्षाचा मुलगा होता. तो आम्हाला आठवते की एक छोटीशी अशी फॅक्टरी होती, कारखान्यासारखा, आणि त्या ठिकाणी आपल्या ज्या सिमेंटच्या बोऱ्या आहेत त्या बोऱ्याला त्याची गळती करून त्याचा प्लास्टिकचा दाणा तयार करण्याची एक मशीन होती आणि ती दाणा तयार करण्याची मशीन होती. तर तिथे ते काम चालायचं. तर आम्हाला असं कळलं की सकाळी किंवा दुपारी किंवा 4-5 वाजताच्या दरम्यान तुम्ही जाल तर तो मुलगा तुम्हाला सापडणार नाही. तो तुम्ही साधारणतः संध्याकाळ 7-7:30ला किंवा अंधार झाला तेव्हा तुम्ही तिथं जावा, तुम्हाला ते मुलगा दिसेल. तर आम्ही तो प्लॅन केला, पोलिसांना सांगितलं आणि पोलीस आमच्यासोबत आलीत आणि संध्याकाळी 6-7च्या दरम्यान आम्ही त्या कारखान्यामध्ये गेलो. आणि कारखान्यामध्ये गेलो तर आम्हाला असं लक्षात आलं की तो 11-12 वर्षाचा मुलगा ती जी प्लास्टिकची बोरी आहेत ती त्या छोट्या मशीनमध्ये टाकायचा आणि मशीनमध्ये टाकताना मग त्याचा प्लास्टिकचा दाणा असा खाली पडायचा आणि मग पडून मग ते प्लास्टिकचे दाणे त्या वरच्या जिथून बोरी टाकायचा तिथून ते प्लास्टिकचे दाणे असे उडायचे आणि तो गरम गरम जो प्लास्टिकचा दाणा आहे ते 11-12 वर्षाच्या मुलाच्या शरीरावर जायचा आणि तो दाणा गरम गरम इतका हीट होता का त्याला फपोले यायची, म्हणजे त्याला फोडं यायची. तर तो अत्यंत भयंकर प्रकार मी बघितला, मुलांना आम्ही बघितलं आणि मग रेस्क्यू केलं. तर खूप भयंकर स्टोरी आमच्या लक्षात आली. मी त्याला मुलाला विचारलं की तो हिंदी साटण मुलगा होता, बाहेर राज्यातून त्याला आणलं गेलं होतं आणि मग त्याला विचारलं की तू इथं कसा, तू लहान आहेत आणि तुला कसं काय रात्री कामाला लावलं गेलेलं आहे. तर मग त्यांनी स्टोरी सांगितली की सर मेरे पिताजी के साथ में मैं यहाँ पे काम करने आया था और काम करते वक्त कुछ दिनों के बाद में मैं मेरे पापा के साथ में काम करता था, मेरे पिताजी के साथ में काम करता था. एक महीना हो गया, मेरे पिताजी को फ़ोन आया था गांव से कि मेरे मम्मी की तबीयत ठीक नहीं है. तो मालक से कुछ 12,000 रुपये लेकर मेरे पिताजी गांव गए हैं और मुझे यहाँ पर काम करने के लिए बोला है मालक के सामने. तो 12,000 रुपयासाठी, तो 12,000 रुपये फेडण्यासाठी तो जो मालक होता फॅक्टरीचा तो याला कामाला लावायचा. आणि कामाला लावायचा सगळ्यात महत्त्वाचा भाग हा होता की त्याला रात्री, म्हणजे तो रात्रभर काम करेल आणि त्याला डुलकी आली तर एक व्यक्ती बसायचा जो त्याच्यावर वॉच ठेवायचा, तो त्याला मारायचा. आणि मुद्दा असा होता की मोठ्या व्यक्तीला का नाही ठेवण्यात आलं, तर मोठा व्यक्ती तो काम करायला तयार होत नव्हता. कोणताही व्यक्ती त्याला किती 1000 रुपये 2000 रुपये दिले तरी तो व्यक्ती, कारण त्याला माहीत होतं की इथे दाणे उडेल, माझं शरीर जळेल आणि मला रात्रभर काम करायला, म्हणून त्या लहान मुलाला तिथे आणून मग त्याच्याकडून ते काम करून, आणि तो मुलगा असल्यामुळे त्याला जास्त वेळ तो म्हणजे तो बोलू शकत नव्हता, तो प्रतिकार करू शकत नव्हता, तो कोणाला सांगणार, त्याचे आई वडील नाही, कोणी नाही, कोण नाही, फक्त त्याला भाकरी द्यायचा आणि 12,000 रुपये जे वडिलांनी नेलेत त्याची परतफेड करण्यासाठी त्याला तिथे कामाला लावलं गेलं होतं. तर ही स्टोरी बघून अक्षरशः मी खूप भावनिक झालो, संवेदनशील झालो की मला त्या मुलाला आम्ही रेस्क्यू केलं, त्या मुलांचं सगळं आरोग्य तपासणी आम्ही केली, त्याला मेडिकल ट्रीटमेंट केली, नंतर आम्ही त्याचा प्रॉपर आयडेंटिफिकेशन केलं, सामाजिक इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट SIR मागितला आणि मग बालकल्याण समितीच्या आदेशाने आम्ही त्याला रिपॅट्रिएशन करून आम्ही घरी त्याला पाठवलं. आणि जो मालक आहे त्याच्याविरुद्ध आम्ही section 75 under custody cruelty of child यानुसार आणि IPCच्या सेक्शनमध्ये अंतर्गत गुन्हे दाखल केले. मला समाजाला आणि विद्यार्थ्यांना किंवा सगळ्यांना एकच सांगायचं आहे की बालकांच्या क्षेत्रामध्ये कोणीही व्यक्ती असो, तो सामान्य नागरिक असो किंवा किशोरवयीन मुलगा असो किंवा मुलगी असो, बालकांवर होणाऱ्या अत्याचाराचं प्रमाण हे फार वाढत चाललेलं आहे, खूप मोठ्या प्रमाणात वाढत.
एकच मी सांगेल की प्रत्येक व्यक्तींनी संवेदनशील होणे फार गरजेचे आहे. जेव्हापर्यंत तुम्ही संवेदनशील होणार नाहीत, बालकांच्या प्रती संवेदनशील होणार नाहीत, नाही नाही बाजूच्या मुलावर झालेला आहे ना अत्याचार, आपल्या घरी होणार नाहीत, नाही नाही त्याला कामाला लावलं गेलं आहे ना, तो काम करत आहे ना, आपल्याला कसं करायचं आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, 1098 हा टोल फ्री क्रमांक आहे, त्यांना काहीच करायचं नाही आहे. तुम्ही ह्या लोकांना सांगा की तुम्ही केसेस रजिस्टर्ड करा. जर तुम्हाला असं वाटलं कोणत्याही मुलावर अत्याचार होत आहे, अडचणीत सापडलेला मुलगा असेल, अशा सगळ्यांसाठी 1098 या टोल फ्रीवर फोन करा. निश्चित आमच्या माध्यमातून त्यांना सहकार्य केलं जाईल, हेल्प केलं जाईल.
नक्कीच सर. या अशा ज्या केसेस आहे यामध्ये आपण सांगता की बऱ्याच म्हणजे केसेस लहान मुलांबद्दल अपराध होतात. तर मला हे विचारायचं आहे की सध्या ट्रेंडिंग म्हणजे आपण म्हणता येईल त्याला की ट्रेंडिंग जे अपराध आहे हे स्पेशली लहान मुलामध्ये आणि युवकामध्ये होत आहे, ते हे कशा प्रकारचे आहे, म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारचे अपराध होत आहे असं आपल्याला वाटते?
तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की ट्रेंडिंग म्हणजे सगळ्यात जास्त ज्या घटना घडत आहेत, ज्या रजिस्टर्ड होत आहेत, त्या पॉक्सोच्या घटना, protection of child sexual offence, म्हणजे बालकांच्या लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम जो आहे त्या अंतर्गत, म्हणजे आणि सर्वात जास्त आणि यामध्ये बालकांवर अत्याचार करणारे जे व्यक्ती आहेत, तुम्हाला अजून तुम्हाला सांगतो की 75 ते 80% लोक ओळखीची आहेत. म्हणजे मामा असेल, काका असेल, नातेवाईक असेल, शेजारी असेल. इतकंच नाही तर आमच्याकडे अशा पण केसेस आलेल्या आहेत की वडिलांनी अत्याचार केलेले आहेत मुलीवर. तर ह्या खूप मोठ्या प्रमाणात होत आहेत. तर याला साधारणतः मी दोष देणार नाहीत, कारण तुम्ही बघा की आता कोविडपासून, कोविड-19च्या नंतर एक ट्रेंड आला. म्हणजे आता साधारणतः तुमच्या छोटा मुलगा चौथीमध्ये असेल, पाचवीमध्ये असेल, तर एक ट्रेंड सुरू झाला की त्याला एक सिलेबस द्यायचा असेल किंवा त्याला होमवर्क पण द्यायचा असेल तर त्याच्या मोबाईलवर शिक्षक पाठवून देतात. पण त्या मोबाईलचा गैरप्रकार किती प्रमाणात होतो, म्हणजे हा किती मोठा सगळ्यात बाबा. मी तुम्हाला एक पुन्हा उदाहरण देतो की रिसेंटली एक घटना झालेली, एक शाळेमधून मला कॉल आलेला होता. एका 8 वर्षाच्या मुलीवर ॲब्यूज झालेला होता, अत्याचार झालेला होता. 7 ते 8 वर्षाची मुलगी होती आणि मग करणारे जे मुलं होते शाळेमधले 2 मोठेच मुलं होते, म्हणजे 12 वर्षाचा आणि 13 वर्षाचा. आणि मग ती पोलिसांच्या माध्यमातून आमच्याकडे बातमी आली की असं असं घटना झालेली आहे. आम्ही व्हिजिट केली, काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न केला त्या मुलांना. तर जो मुलाने अत्याचार केलेला होता त्या मुलाला मी काउन्सिलिंग केला, त्याला सांगितलं की तू तर 13 वर्षाचा आहे, तुझ्या मनामध्ये हे कसं काय घटना झाली, म्हणजे तुला हे कसं काय आठवलं की तू सगळं हे करू शकतो, असं कसं. तर तो सुरुवाती सुरुवाती बोलला नाही, पण नंतर त्याच्या अशा लक्ष असं बोलला की सर मी एक गोष्ट तुम्हाला सांगू का, हे माझ्या मनात कसं काय आलं. तो बोलला, म्हटलं बेटा तू बोल बोल काय. सांगितलं सर हे माझ्या मनात का आलं, तर मी दररोज माझ्या वडिलांचा मोबाईल बघतो.
आणि मोबाईलमध्ये तसे व्हिडिओ आहेत, मग मला माझी इच्छा झाली की मी असं करावं म्हणून. तर आपण म्हणजे कुठपर्यंत मर्यादा, म्हणजे आईवडिलांनी पण एक मर्यादापर्यंत मोबाईल मुलांना कसं द्यावं किंवा मोबाईलचा उपयोग कितपत चांगल्याप्रमाणे करू शकतात हे सध्या मोबाईल सगळ्यांनी बघावं.
मला असं तुम्ही जसं सांगत आहे की ह्या वेगवेगळ्या केसेस आहे, जसं जर स्पेशली जर मी मानव तस्करीचं म्हटलं की आपण विचार करू शकतो की एखादी लहान मुलगी जी 14 ते 15 वर्षाची आहे, 12 वर्षाची आहे, त्या मुलीवर खूप प्रमाणात अत्याचार होते आणि तिचा लैंगिक छळ होतो, तिला कोणाला विकल्या जाते. तर ह्या गोष्टी ज्या ह्या खूप क्लिष्ट आहे आणि मनाला अशा भेदणाऱ्या आहे. तर मला सर आपल्याला विचारायचं आहे की ज्या तुम्ही केसेस हँडल करता तर या केसेसचा तुमच्या वैयक्तिक जीवनावर तुम्हाला प्रभाव पडतो का कधी, किंवा तुम्हाला कशा प्रकारे म्हणजे विचार येतात, तर ते मला थोडं जाणून घ्यायचं.
खरं म्हटलं मी तुम्हाला पहिले पण सांगितलं की या अगोदर अनेक घटना किंवा अनेक ज्या केसेस हाताळताना असं लक्षात येतं की कदाचित ही जेव्हा जेव्हा मुलगी येते CWCच्या माध्यमातून बालगृहामध्ये दाखल केल्या जातं आणि जेव्हा आमच्या व्हिजिट होतात आणि मग केस स्टडीमध्ये जेव्हा आम्ही एखाद्या मुलीला विचारतो आणि सुपरिटेंडंटना विचारतो की याची केस फाईल आमच्याकडे ठेवा, आणि मग जेव्हा आम्ही वाचतो आणि लक्षात येतं आम्हाला की 12 वर्षाची मुलगी सेक्स ट्रॅफिकिंगमध्ये सापडलेली आहे आणि मग हिस्ट्री बघितली तर कोणीतरी जवळच्या व्यक्तीने त्याला विकलं गेलं असतं आणि मग ते ब्रोथल्समध्ये राहिलेली आहे अशा. तर या सगळ्या घटना बघून माणसाला भयंकर वेदना होतात. म्हणजे आता हा ट्रेंड कसा संपेल, म्हणजे ही जी गिधाडं आहेत, म्हणजे समाजामध्ये ही जी गिधाडं आहेत या गिधाडांना आयडेंटिफाय करून कसं त्याला आपण मोठी शिक्षा देऊ शकतो या प्रमाणात. तर मला वैयक्तिक जीवनामध्ये याचा खूप त्रासही होतो आणि मला प्रेरणा पण मिळतात की नाही, पोलीस किंवा विभागाने अगर जर मनावर घेतलं तर या सगळ्या गिधाडांना नष्टनाबूत करण्याचं काम आपण करू शकतो आणि ट्रॅफिकिंगमध्ये खूप चांगलं काम आपलं होऊ शकतं.
बाल संरक्षण जेव्हा आपण बघतो तर तेव्हा आपल्याला असं दिसतंय की जेव्हा पालकाची जेवढी मुलांची जबाबदारी आहे त्याच्यापेक्षा जास्त पालकांची सुद्धा जबाबदारी असते की आपण कशाप्रकारे मुलांना सांभाळायला पाहिजे. तर या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून आपण नागरिकांना काय संदेश देऊ इच्छिता जेणेकरून पालक आणि पाल्य हे दोन्ही सुरक्षित राहील आणि ते भविष्यात आपलं जीवन सुरक्षित करू शकेल?
यामध्ये मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की सगळ्यात पहिले एक ब्रीदवाक्य आहे, मुलांची सुरक्षा मोठ्यांची जिम्मेदारी. हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. म्हणजे मुलांची सुरक्षा ही मोठ्यांची जिम्मेदारीच आहे, जबाबदारी आहे, त्यांनी ते सांभाळायलाच पाहिजे. आणि पुन्हा याच्यामध्ये एक सांगू इच्छितो की मूल जे आहेत, बालक जे आहेत, सगळ्यात जास्त विश्वास हे आईवडिलांवर आणि शिक्षकांवर करतात. तर तुम्ही मुलगा आणि वडील किंवा आई यांचं नातं हे कसं असलं पाहिजे हे फार महत्त्वाचं आहे. यांचं नातं एक मैत्रीचं नातं असलं पाहिजे. जर एखादी मुलगी शाळेतून आली तर त्या मुलीसोबत काय काय सकाळपासून जेव्हा आपण टिफिन बनवून देतो आणि आपण जेव्हा बसमध्ये किंवा ॲटोमध्ये तिला बसवतो आणि ती शाळेत जाते, तर संध्याकाळपर्यंत तर आईनी किंवा वडिलांनी थोडं वेळ करून की बेटा तू सकाळी गेलं तर तुला काय काय दिसलं, तुझ्यासोबत काय काय झालं, ॲटो ड्रायव्हर तुझा कसा आहे, तुझा बस ड्रायव्हर कसा आहे, शिक्षकांनी आज तुला कोणते कोणते प्रश्न विचारले, काही घटना घडलीत का, या सगळ्या बाबीसोबत एक चर्चा करणं फार महत्त्वाचं आहे. दुसरं, तुम्ही आईवडिलांना माझा एक पुन्हा सल्ला आहे की तुम्ही त्यांचं बॅग जो आहे, तो स्कूल बॅग आहे, तो थोडा तपासत राहा किंवा त्यांना सल्ला देत राहा एक मैत्रीच्या नात्यानं, त्यांच्यासोबत घडणाऱ्या घटनेच्या माध्यमातून किंवा त्यांना येणारे अनुभव ते चर्चेला आणा, एक मैत्रीचं स्वरूप द्या. पण हे होत नाही आहे, मॅक्झिमम होत नाही. मी हे बघतो की आईवडिलांना वेळ नाही आहे, सकाळी उठलं तर त्यांना फेसबुक आणि व्हॉट्सअपचे मॅसेज बघायचे आहेत. पण जितकं आपलं त्यांचं केलेलं आहे ते सुरुवातीला काय होत होतं की कुटुंब हे संयुक्तिक कुटुंब होते, कोणीतरी आजी होती घरी, मोठी आई होती, काकू होते, या सगळ्या कोणीतरी बोलायच्या थोडासा मुलांना किंवा की तू असं काय करत आहे, तू लेट का आली, असं कोणीतरी त्यांना टोकायचं. आज हा संयुक्त परिवार राहिलेला नाही आहे. त्यामुळे टोकण्याचं आईवडिलांनी वडिलांनी स्वतःच्या एक वेगळं आपलं संकल्पना केली, मुलांना वेगळं असं न होता मला पुन्हा वडिलांना, आईवडिलांना आणि नागरिकांना समजायचं आहे, त्यांना समजवायचं आहे की तुम्ही प्रत्येक मुलासोबत, तुमच्या मुलासोबत मैत्रीपूर्ण वातावरण, आईवडीलपेक्षा तुम्ही मुलांचे मित्र व्हा, जेणेकरून मुलांच्या सुरक्षेसाठी आपल्याला योग्य उपाययोजना किंवा योग्य काम करता येईल.
जर एखाद्या नागरिकाला किंवा एखाद्या मुलाला जर आपल्याला रीच आउट करायचं आहे, जेणेकरून म्हणजे आपल्याला त्याच्यासोबत जर काही अत्याचार होत आहे जे आणि स्पेशली बघताय आपण की जसं चाइल्ड लाईन आपलं जे बालविवाह आहे, अशा प्रकारच्या केसेस नेहमी आपल्याला होताना दिसतात. आम्ही जेव्हा पेपरला बघतो तेव्हा या वर्षामध्ये तर मला भरपूरदा केसेस दिसल्या. तर आपल्यासोबत कशा प्रकारे संपर्क करता येईल आणि आपण कशा प्रकारे त्या केसेस हँडल करता जेव्हा तुम्हाला एखादी केस येते?
चाइल्ड मॅरेजच्या बाबतीत, बालविवाहाच्या बाबतीत जे मी सांगतो, कोणालाही अगर कोणत्याही नागरिकांना किंवा कोणालाही असं माहिती कुठेही बालविवाह होत असेल किंवा इतकंच नाही तर कोणत्याही छोट्या मुलावर जो 18 वर्षापेक्षा कमी आहेत, मुलगी असेल, मुलगा असेल आणि त्याच्यावर अत्याचार होत असेल किंवा अत्याचार घडणार आहेत किंवा घडलेला आहेत, या सगळ्या बाबीच्या माध्यमातून प्रत्येक नागरिकाचा आणि कायद्यामध्ये पण हे दिलेलं आहे, ॲक्टमध्ये पण ही प्रोव्हिजन पॉक्सोच्या सेक्शन 21मध्ये दिलेलं आहे, 1921मध्ये दिलेलं आहे. मेंडेटरी रिपोर्टिंग हा पार्ट्स आहे, म्हणजे संबंधित यंत्रणेना माहिती कळवणं जेणेकरून ते रजिस्टर्ड होईल. तर मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की मी ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं की 1098 हा आमचा चाइल्डलाईनचा टोल फ्री क्रमांक आहे, त्याचप्रमाणे प्रत्येकाने माझा वैयक्तिक पण नंबर मी सगळ्यांना दिलेला आहे. आणि तुम्ही आमचं प्रशासकीय इमारत क्रमांक 2, 6वा माडा सिव्हिल लाईन इथे ऑफिस आहेत. नागरिकांनी येऊन आम्हाला जर लेखी तक्रार नाही केली, एक साधारण माहिती पण दिली की असं असं होत आहे, तर तात्काळ आम्ही कारवाई करतो. त्याचप्रमाणे चाइल्डलाईनच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक समाजामध्ये, कम्युनिटीमध्ये आउटरीच करतो. आउटरीचच्या माध्यमातून केसेस आमच्याकडे येतात. पुन्हा आम्ही शाळा असेल, कम्युनिटी असेल, VCPC असेल, तर इथे जाऊन आम्ही प्रिव्हेन्शनचे कार्यक्रम घेत असतो. ॲक्ट असेल, पोलीस असेल, केंद्रप्रमुख असतील, शाळा केंद्रप्रमुख आहे, शिक्षक आहेत, पॅरालिगल व्हॅलेंटियर आहेत डालसाचे, या सगळ्यांना आम्ही जे जे ॲक्ट असो, पॉक्सो असो किंवा बालकांच्या संबंधित जितके काही कायदे आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही कायद्यांचं काय महत्त्व आहे आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन समाजात कसं करता येईल यासाठी आम्ही अवेअरनेस कॅम्पेन घेत असतो आणि त्यांना प्रिव्हेन्शन करून जागृत करत असतो.
धन्यवाद सर, आपण म्हणजे इथे वेळ देऊन नागरिकांसोबत संवाद साधला, जेणेकरून हे जे संवाद आहे हा त्यांना खऱ्या अर्थानं त्यांना ते जेव्हा ते आपलं जीवन जगत आहे तेव्हा त्यांच्या जीवनामध्ये कामी येईल आणि त्यांचा उद्देश, प्रत्येकांचा उद्देश राहील की आपला भाग, आपला एरिया कसा सुरक्षित ठेवता येईल. तर ही भूमिका घेऊन आपण सर्व जबाबदारी पार पाडत आहे. मला या म्हणजे आपल्या चर्चेची सांगता मला असं वाटतं की तुम्ही, आम्हाला माहीत आहे की तुम्ही एक कवी आहात आणि एक कविता जेव्हा तुम्ही सांगून तुम्ही आपण ही चर्चा थांबवूया.
मी नेहमी सांगत असतो की मी माझं तुम्ही बघितलं असेल, मी बोलताना पण सगळ्यांना सांगतो आणि जेव्हा जेव्हा प्रशिक्षण असतात तेव्हा मी प्रत्येकांना एक गोष्ट सांगतो की तुम्ही संवेदनशील व्हा. म्हणजे तुम्ही जर संवेदनशील झालात प्रत्येक मनामध्ये की नाही तो मुलगा नाही, तो अगर त्या ठिकाणी माझा मुलगा राहिला असता तर काय झालं असतं, तर ही अगर जागृती आली ना तर खूप चांगली. यावर मला दोन ओळीच्या कविता आठवतात की मुलं आहेत तर आपण सगळं आहोत, की मुलं ही देवाघरची फुलं आहेत. जशी देवाघरची फुलं आपण जपून ठेवतो त्याचप्रमाणे मुलांना पण आपल्याला जपून ठेवायला फार गरजेचं आहे. तर त्याच्यावर आधारलेली एक कविता आहे की जर मुलं नसतील तर, म्हणजे हा मुलं नसतील तर हा समाज कसा असता त्यावर आधारलेली कविता आहे की जर मुलं नसतील तर श्वास नसता, निश्वास नसता, विश्वास नसता, जर मुलं नसतील तर. आम्ही माळ्यावरती माळ्या बांधल्या आज, सृष्टीला चढविला नको नकोसा साज, कधी उगसवली सगळे सोयऱ्या होती, डुलणाऱ्या फांद्या झोके घेत गाती, जर मुलं नसतील तर श्वास नसता, निश्वास नसता, विश्वास नसता, जर मुलं नसतील तर. कंठाला चढते तहानलेलं दूध, दुधाचा थेंब गेला कुठे वाहुनी, हंबरडा फोडून सांगतात मायबाप, जर मुलं नसतील तर श्वास नसता, निश्वास नसता, विश्वास नसता, जर मुलं नसतील तर.
खूप छान सर. आपण इथे उपस्थित झाल्या आणि इथे आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी सर्व नागरिकांच्या वतीने आपला आभार व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद.